नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस डिसेंबर, पाहूयात अठ्ठावीस डिसेंबरला राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर आज सकाळचे तापमान पाहिलं तर आज सर्वात कमी तापमान अहिल्यानगर सात पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, मोहोळ नऊ पूर्णांक तीन, सोलापूर पंधरा पूर्णांक दोन, सांगली चौदा पूर्णांक एक, बेळगाव चौदा पूर्णांक आठ, कोल्हापूर पंधरा पूर्णांक चार, सातारा अकरा पूर्णांक पाच, महाबळेश्वर बारा पूर्णांक पाच, पुणे शिवाजीनगर जवळपास सोळा दिवसानंतर तापमान एक अंकापासून दोन अंकीपर्यंत वाढलेलं आहे, दहा पूर्णांक एक अंश सेल्सिअस. बाकी गेले सोळा दिवस या ठिकाणचं तापमान जे होतं ते दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होतं. चिंचवड चौदा पूर्णांक नऊ, त्यानंतर लोहगाव विमानतळ चौदा पूर्णांक आठ, नाशिक दहा, मालेगाव दहा पूर्णांक दोन, नंदुरबार चौदा पूर्णांक सहा, छत्रपती संभाजीनगर अकरा पूर्णांक पाच, जळगाव अकरा पूर्णांक पाच, धाराशिव बारा पूर्णांक दोन, उदगीर बारा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, परभणी बारा पूर्णांक चार, नांदेड दहा पूर्णांक सात, त्यानंतर इकडे अकोला बारा पूर्णांक चार, वाशिम अकरा पूर्णांक दोन, अमरावती अकरा पूर्णांक एक, यवतमाळ अकरा पूर्णांक सहा, वर्धा अकरा पूर्णांक पाच, नागपूर दहा, भंडारा दहा, त्यानंतर गोंदिया नऊ पूर्णांक तीन, ब्रह्मपुरी बारा पूर्णांक दोन, त्यानंतर इकडे गडचिरोली दहा पूर्णांक सहा, चंद्रपूर बारा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, इकडे पणजी एकोणीस पूर्णांक पाच, रत्नागिरी सतरा पूर्णांक तीन, हरणे वीस, त्यानंतर कुलाबा वीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस, मुंबई सांताक्रूज सतरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस, त्यानंतर पालघर पंधरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस, तसेच डहाणू सतरा पूर्णांक चार सतरा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालेलं आहे. आणि सरासरी तुलनेचा नकाशा पाहिला तर विदर्भात तापमान बऱ्यापैकी जास्त प्रमाणात खालावलेलं आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात तापमान सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून काहीसं कमी पाहायला मिळतंय. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर उत्तरेकडचे थंड वारे राज्याकडे येत आहेत. लवकरच डिसेंबरच्या शेवटी एक सक्रिय पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल. या पश्चिमी आवर्ताच्या प्रभावाखाली वाऱ्याची दिशा बदलेल, उत्तरेकडचे वारे जाऊन उत्तर भारताकडे अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा होईल. यामुळे एक ती एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीच्या दरम्यान इकडे गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशच्या काही भागांमध्ये पावसाच्या गतिविधी आपल्याला पाहायला मिळतील आणि हिमालयीन क्षेत्रावरती एक बर्फवृष्टी चांगल्या प्रकारची पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खास करून हिमाचल प्रदेशच्या भागांमध्ये शिमल्यासारख्या ठिकाणी अजूनही बर्फवृष्टी झालेली नाहीये, तर त्यांच्यासाठी या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे काही प्रमाणात बर्फवृष्टी होण्याची शक्यता थोडीफार वाढलेली दिसते किंवा बर्फवृष्टी नाही झाली तर पाऊस मात्र होईल, कारण त्या ठिकाणी डिसेंबर पूर्णतः कोरडा गेलेला आहे असं सहसा होत नाही. आणि राज्यात जर आपण पाहिलं तर थंडी हळूहळू कमी होणार आहे. आजपेक्षा उद्या राज्यातील जे तापमान असेल ते एखाद्या अंश सेल्सिअस, एक किंवा एक ते दोन अंश सेल्सिअसने थोडंसं वाढलेलं सुद्धा राहील. म्हणजे राज्यातील थंडी आहे पण तापमानात हलकीशी वाढ ही पाहायला मिळत आहे आणि येत्या दिवसामध्ये ही वाढ आपल्याला अजून जास्त पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.